श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. mugdhafashion sareesमध्ये तुमचं पुन्हा एकदा मी श्रद्धा सावंत स्वागत करते. आता काय होते, थोडंसं लाईव्हला आपलं थोडंसं ब्लर दिसते, त्यासाठी हा मी व्हिडिओ अपलोड करत आहे त्यासाठी खास. तर चला तर मग पटापट मी ब्लाऊजचं कलेक्शन दाखवून देते. न्यू असं कलेक्शन आलेलं आहे ब्लाऊजमध्ये, तर जास्त वेळ न घालवता पटापट आपण ब्लाऊज बघून घेऊया. तर हा असा सुंदर असा पॅटर्न आहे. खूप जणांची मल्टी कलरसाठी डिमांड होती. ॲक्च्युअली आपला स्टॉक संपला होता मल्टी कलरचा, तर पुन्हा एकदा रिस्टॉक झाला आहे एका नवीन डिझाईनमध्ये. तर ही डिझाईन बघू शकता तुम्ही जवळून. तर ह्याला बो दिलेला आहे पाठीमागं, तर ज्यांना हा बो नको असेल तर ते हा बो रिमूव्ह सुद्धा करू शकतात. हा जाणार आहे गोल्डन कलर, हा जाणार आहे मेहंदी ग्रीन कलर. मी एक ओपन करून दाखवते तुम्हाला. सुंदर असा पॅटर्न आहे हा बघा. एक्सेल आणि डबल एक्सेल या दोन साईज तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातील. मस्त असा कलर आहे, मेहंदी ग्रीन कलर आहे, हा ग्रीन मध्ये आहे. आणि फक्त याच्या बॅक साईडला तुम्हाला दिलेला आहे हा बो, बो दिलेला आहे. आणि हे मल्टी कलरचे ब्लाऊज ना कशावरही सुंदर वाटतात अगदी, म्हणजे कोणता घेऊ कळत नसेल तर तुम्ही बिंदास यातले कोणताही कलर घेऊ शकतात. हे कोणत्याही तुमच्या साड्यांवर मॅच होऊन जातात मल्टी कलरचे हे ब्लाउजेस. तर याच्यातले मी कलर शो करते तुम्हाला. हा आहे मेहंदी ग्रीन कलर, हा येणार आहे गोल्डन कलर, त्याच्यानंतर हा येतो आहे तुम्हाला ब्राऊन कलर आहे. ठीक आहे, हा ब्राऊन कलर आहे, गोल्डन ब्राऊन, आणि हा येते, आणि हा एक येत आहे तुम्हाला रेड कलर येणार आहे, हा जाणार आहे रेड कलर. ठीक आहे, चार कलर येऊन जाते तुम्हाला, रेड, ब्राऊन, गोल्डन आणि मेहंदी ग्रीन कलर. तुम्हाला नेक्स्ट व्हरायटी दाखवते याच्यातलीच. हे आपलं न्यू कलेक्शन आलेलं आहे. तर आपण पहिले प्लेन फुग्याचे ब्लाऊज बघितले आहे. जे आपल्या mugdhafashion sareesचे जॉईन झाले आहे त्यांना माहीत आहे प्लेन फुगा सगळ्यात जास्त सेल आउट झालेला आहे. तसंच हा मल्टी कलरचा सगळ्यात जास्त सेल आउट होत आहे. तसंच हा एक आपण आता न्यू पॅटर्न आणलेला आहे फुग्यामध्ये, म्हणजे प्रिंट, मल्टी प्रिंट आहे, त्याच्यावर फुगा आहे. सुंदर अशी फ्लावर प्रिंटची डिझाईन आहे आणि हा इथे छान असा फुगा दिलेला आहे, दाखवते हा. आणि हा जास्त असा फुगा वाटत नाही, तुम्हाला वाटेल बाबा हा खूप मोठा फुगा वाटतो, तो खूप मोठा फुगा वाटत नाही, एकदम डिसेंट लुकमध्ये येतात. आणि ज्यांना हे फुगा नको असेल तर या सेम प्रिंटमध्ये प्लेन सुद्धा व्हरायटी आहे.
प्लेन प्लस फुगा अशी दोन व्हरायटी तुम्हाला सेम डिझाईनमध्ये मिळून जाईल. आता प्लेन कसा तेही दाखवते तुम्हाला याच्यातली व्हरायटी मी. आधी हा पाहून घ्या, हा आहे फुग्यामध्ये. प्राइस जाणार आहे फक्त दोनशे रुपये. कोणताही ब्लाऊज घ्या, फक्त दोनशे रुपयामध्ये तुम्हाला बसणार आहे. हा आहे मेहंदी ग्रीन कलर आणि जो ब्लाऊज आवडता आहे त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या दिलेल्या बुकिंग नंबरवरती तुमचा आवडता ब्लाऊजचा स्क्रीनशॉट सेंड करा आणि आपला ब्लाऊज बुक करा. हा आहे नेव्ही ब्ल्यू कलर, हा आहे navy blue colour, mehndi green colour आणि हा आहे ब्लॅक कलर आणि हा येणार आहे रेड कलर, हा येणार आहे रेड कलर याचा. ठीक आहे, हा रेड कलर येणार आहे. असे चार पाच कलर तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातील. येल्लो सुद्धा कलर आहे याच्यामध्ये, याच्यामध्ये तुम्हाला येल्लो कलर सुद्धा आलेला आहे याच्यामध्ये. आता ही नेक्स्ट डिझाईन आहे, सॉरी हा येल्लो कलर दाखवतो तुम्हाला. हा येल्लो कलर आहे. ही प्लेन बाहीमध्ये तुम्हाला हा फुग्यामध्ये सुद्धा मिळून जाईल. ठीक आहे, तुम्हाला प्लेन आणि ह्याचा पोस्ट हा बघा, हा पोस्टर पीस आहे, हा प्लेनचा आहे. याच्यातला तुम्हाला मी फुग्यावाला दाखवला, असंच तुम्हाला प्लेन आणि फुगा सेम डिझाईनमध्ये मिळून जातील. प्राइस जाणार आहे फक्त दोनशे रुपये. आता ही नेक्स्ट व्हरायटी आहे ती दाखवते. हे वेगळी डिझाईन आहे, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला प्लेन बाहीचा आणि फुग्याची बाही असे दोन पॅटर्न्स मिळून जातील सेम डिझाईनमध्ये. लक्षात घ्या, सेम फॅब्रिक, सेम डिझाईन, सगळं काही सेम. हा जाणार आहे फुगा, याच्यामध्ये तुम्हाला प्लेन हवा असेल, आम्हाला फुगा नकोय बाबा, तर तुम्हाला याच्यामध्ये प्लेन सुद्धा मिळून जाईल. त्यातले कलर शो करते तुम्हाला. हा जाणार आहे यातला ब्राऊन कलर आहे, त्याच्यानंतर हा मेहंदी ग्रीन कलर, हा ब्लॅक कलर आहे, नंतर हा येल्लो कलर जो मी तुम्हाला ओपन पीस करून दाखवला तो, आणि हा आहे ब्ल्यू कलर. तुम्हाला कलेक्शन कसं वाटत आहे ते तुम्ही मला कमेंट करून कळवा. तर पुन्हा एकदा असे छान कलेक्शन घेऊन नवीन व्हिडिओमध्ये भेटूया आपल्या याच mugdhafashion sarees चॅनलला मध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.